इडा पिडा टळुनी जाती, इडा पिडा टळुनी जाती, देहाला या लाभे मुक्ती, देहाला या लाभे मुक्ती, नाम रंगी रंगले हो, नाम रंगी रंगले हो, संतांचे माहेर माहेर, संतांचे माहेर अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर हा अवघे. नमस्कार, मी गायक Nachiket Desai. Amithi events प्रस्तुत गजर विठूचा हा कार्यक्रम आम्ही घेऊन येत आहोत दिनांक सोळा जुलै रात्री पावणे नऊ वाजता प्रबोधनकार ठाकरे, बोरिवली येथे. ह्या कार्यक्रमाचं औचित्य म्हणजे आषाढी एकादशी. ह्याच आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम रंगणार आहे. तर मी सर्व रसिक प्रेक्षकांना नम्र विनंती करतो की आपण आवर्जून ह्या कार्यक्रमाला यावं आणि आम्हा सगळ्या कलाकारांना आशीर्वाद द्यावेत. कार्यक्रमासंदर्भातील जे काही डिटेल्स आहेत ते सोबत जोडलेल्या पोस्टरवर तुम्हाला दिसतील. तर पुन्हा एकदा नम्र विनंती, दिनांक सोळा जुलै रात्री पावणे नऊ वाजता प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृह, borivali. धन्यवाद.